महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी अत्यंत सुखद बातमी, मनसेच्या आणि सर्व राज ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांसाठी अत्यंत सुखद असा धक्कादायक गौप्यस्फोट आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर तुमचं स्वागत आहे माझ्या the highlighter या चॅनलवरती. मित्रांनो, जय महाराष्ट्र. सद्यस्थितीला विधानसभेचे वारे महाराष्ट्रामध्ये वाहू लागलेले आहेत. टीका प्रतिटीका, एकामेकावरती सडतोड अशी प्रतिक्रिया याने महाराष्ट्राचं राजकारण सद्यस्थितीला दुमदुमून निघत असताना पाहायला मिळतंय. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीला चर्चेला जातोय तो म्हणजे मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा दौरा. नवनिर्माण यात्रा राज ठाकरे यांची मराठवाडा दौऱ्यापासून सुरू झाली आणि राज ठाकरे यांचा हा दौरा विदर्भ यारी करून मुंबईला पोहोचलेला आहे. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी सुखद आणि धक्कादायक असा गौप्यस्फोट काय असू शकतो याच्याकडे मात्र सर्वांचं लक्ष राहिलेलं आहे. तर मित्रांनो, हा सुखद धक्कादायक गौप्यस्फोट असा आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं लोकसभेला भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत यासाठी बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यानंतर त्या पाठिंब्याची अनेक विरोधकांनी खिल्ली उडवली. कोणी बिनशर्ट म्हणाले तर कोणी सुपारीबाज म्हणाले तर कोणी स्वार्थी राजकारणाचा पायंडा पाडणारा पक्ष असं म्हणालं. परंतु त्यानंतर जनसामान्यामध्ये सुद्धा काहीशी नकारात्मक अशी भावना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे सुद्धा होते की काय अशीच चिन्ह होते. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राज ठाकरे यांच्या नवनिर्माण यात्रेमध्ये ज्या पद्धतीनं राज ठाकरे यांनी मराठा आरक्षण असेल, महाराष्ट्राचा विकास असेल, उद्योगधंदे असतील, त्याचबरोबर परप्रांतीयाचे महाराष्ट्रात येणारे लोंढे असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये पसरलेला जातीवाद असेल, या प्रत्येक प्रश्नावरती राज ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं मतं मांडलीत ती मतं कुठेतरी महाराष्ट्राला पसंत पडायला लागलीत असं चिन्ह आहे. राज ठाकरे ज्यावेळेस नवनिर्माण यात्रेवरती बाहेर पडले त्यावेळेस जात असतानाच त्यांनी पुण्याचा दौरा केला. पुण्यामध्ये ज्या पद्धतीची पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्या ठिकाणचा दौरा करून थेट एकनाथ शिंदे यांच्याशी बैठक घेऊन त्या ठिकाणी सर्वांना थेट अशी मदत करण्यात आली. राज ठाकरे यांनी दिलेल्या सूचनासुद्धा तात्काळ सरकारनं मान्य केल्या. त्याचबरोबर राज ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना प्रत्येक मुद्द्याला त्या ठिकाणी हात घालायचं काम केलं. मग शेतकरी असतील, कष्टकरी असतील, विद्यार्थी असतील, तरुण असतील, प्रत्येक प्रश्नावरती राज ठाकरे यांनी त्या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम करत आहेत. सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हींनाही जनता कुठेतरी कंटाळलेली असलेलीच दिसत आहे. या कंटाळवाण्या वातावरणामध्ये महाराष्ट्रातील जनतेला कुठेतरी एक नवीन पर्याय हवा आहे आणि त्या पर्यायाच्या माध्यमातून राज ठाकरे यांच्याकडे जनता सध्या पाहू लागलेली आहे. अशाच पद्धतीची राज ठाकरे यांनी जर लय कायम ठेवली तर महाराष्ट्रामध्ये धक्कादायक असा निकाल लागू शकतो. राज ठाकरे यांच्या हातामध्ये ज्या पद्धतीनं राज ठाकरे म्हणतात की मला एक हाती सत्ता द्या, तशा पद्धतीची सुद्धा सत्ता महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे यांच्या हातात आली तर ते सुद्धा आश्चर्य वाटायला नको. अशाच पद्धतीचं वातावरण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे होते.
गेल्या दहा वर्षामध्ये अशा पद्धतीचं वातावरण मनसेसाठी कधीच तयार झालं नव्हतं. नरेंद्र मोदीची लाट असेल, त्याचबरोबर विरोधकांनी केलेलं ज्या पद्धतीचं भावनिक नॅरेशन असेल, यामध्ये राज ठाकरे यांच्या मनसेला पक्षाला स्पेस सापडत नव्हता. तो स्पेस खूप वर्षाने, खूप कालावधीनं सापडलेला आहे आणि ह्या स्पेसमध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची सत्ता काबीज करण्याची ताकद दडलेली आहे. इतकंच नक्की येणाऱ्या काळामध्ये मनसे या स्पेसला, या सद्यस्थितीच्या पाठिंब्याला कशा पद्धतीनं पहिल्या तीरावरती घेऊन जाते हा येणारा काळच ठरवेल.